नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अद्रकचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. अद्रक बाजारभावामध्ये काही बदल झालेले आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, जिथे आवक 15 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6,500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राहता, जिथे आवक 40 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 138 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक 360 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कराड, जिथे आवक 99 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाई, जिथे आवक 12 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह अद्रकचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे अद्रकचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.